नमस्कार, आज आपण जाणार आहोत महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी असलेल्या अर्ध शक्तिपीठाला, ते म्हणजेच वणीच्या सप्तशृंगी आईला, जी 7 शिखरांनी वेढलेल्या भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणाऱ्या सप्तशृंगी देवी गडावर. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे पुण्याहून सप्तशृंगी गडावरती जायचं कसं, कोणता मार्ग आहे, गडाचा इतिहास, देवीचा इतिहास, दर्शन पद्धत अशी महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. चला तर मग बघूया आणि व्हिडिओला छान सुरुवात करूया. सप्तशृंगी गड आहे कुठे? तर सप्तशृंगी गड हा नाशिक जिल्ह्यातील वणी तालुक्यात नांदुरी गावाजवळ कलवण गावाजवळ आहे. पुण्यापासून याचे अंतर सुमारे 270 ते 280 किलोमीटर अंतरावरती आहे. हा गड आहे ना समुद्रसपाटीपासून 1230 किलोमीटर उंचावरती आहे. पुण्यापासून निघाल्यानंतर ना तुम्हाला ना संगमनेर, त्यानंतर ना संगमनेरवरून नाशिकला तुम्ही जाणार. त्याच्यामध्ये जाताना आहे ना वणीकडे जाताना रस्त्यामध्ये दिंडोरी हे गाव लागेल. तिथे स्वामी समर्थांचा खूप छान असा मठ आहे. पुण्यापासून आपण जर निघालो तर सुमारे 6 ते 7 तास या गडावरती आपल्याला जायला लागतात. सप्तशृंगी देवी ही एक आदिशक्तीचे स्वयंभू स्थान मानले जाते. ब्रह्मदेवाच्या कमंडलूपासून निघालेल्या गिरिजा महानदीचे रूप म्हणजे सप्तशृंगी देवी असे मानले जाते. पूर्वी दक्षाने बृहस्पती नावाचा मोठा यज्ञ केला. या यज्ञाला भगवान शंकरा यांना न बोलवता सर्व देवदेवतांना बोलवले. शिवपत्नी सती या यज्ञाला आमंत्रण नसतानाही गेल्या. यज्ञात महादेवांना अविर्भाव दिला गेला नाही, त्यामुळे सतीने यज्ञात उडी घेतली. महादेवांना हे कळल्यानंतर त्यांनी यज्ञाचा विध्वंस केला व सतीच्या कलेवरती हातात घेऊन श्री महादेवाने त्रैलोक्यात हिंडू लागले. सर्व देवदेवता घाबरले. ही स्थिती पाहून विष्णूने सुदर्शन चक्र सोडले व सतीच्या शरीराचे 51 तुकडे केले. हे 51 तुकडे ज्या 51 ठिकाणी पडले तिथे आहेत ना शक्तिपीठे तयार झाली. त्याचपैकी आहेत ना महाराष्ट्रात, आपल्या महाराष्ट्रात 3.5 शक्तिपीठे आहेत, ज्यातलं पहिलं शक्तिपीठ तुळजापूरची तुळजाभवानी, दुसरी कोल्हापूरची महालक्ष्मी, तिसरी माहूरगडची रेणुका आणि अर्धशक्तिपीठ म्हणजेच आपली वणीची सप्तशृंगी देवी. जरी हे अर्धशक्तिपीठ असले तरी आदिमायेचे मूळ स्थान हे सप्तशृंगी देवीच आहे, कारण तिथे सतीचा उजवा हात पडला होता, त्यामुळे तिला हे शक्तिपीठ मानलं जातं. या गडाला जाताना सुमारे 500 ते 600 पायऱ्या आहेत या गडावरती आपल्याला जाण्यासाठी. आणि देवीची उंची जर बघायला गेलो तर आपण 8 ते 10 फूट उंच आहे. देवीला 18 हात आहेत आणि या 18ही हातामध्ये ना देवीचे वेगवेगळी शस्त्र आहेत. इथले गडावरचं वातावरण एवढं सुंदर आहे ना, की खूप निसर्गरम्य वातावरण आहे. आणि जाताना एका साईडनी आपल्याला गड लागतो, एका साईडने आपल्याला हे लागतं आणि एका साईडने दरी आहे. आपण आता गडावरती पोहोचलेलो आहोत. आणि गडाच्या दोन्ही अशी गडाच्या बाजूला ना खाली पायथ्याला अशी दुकानं आहेत आणि पार्किंगची सोय आहे. खाली गडावरती येत ना देवीच्या पायथ्याला ओटीचं सामान वगैरे भेटतं आणि इथं अशा गाड्या पार्किंग वगैरे करायच्यात. ओटीचं सामान घ्यायचं देवीला. त्यानंतर ना गड असा दिसतो बघा. इथून आतमध्ये जायला रोपवेला रोड आहे, रस्ता आहे. सुमारे या मोठ्या प्रौढांसाठी, आपल्या मोठ्या व्यक्तीसाठी 90 रुपये तिकीट आणि लहानांसाठी आहे ना 40 ते 45 रुपये तिकीट आहे रोपवेने जाण्यासाठी. जर रोपवेने जायचं नसेल तर 500 ते 600 पायऱ्यावरती आपल्याला गडाला जायला लागतात. त्यामुळे रोपवेने जर गेला तर बेस्टच आहे. आता इथून आपण आतमध्ये रोपवेसाठी एंट्री आहे इथून. इथे जर गर्दी असेल तर बसायलाही जागा आहे. इथून एंट्री मार्ग आहे आपल्याला गडावरती जाण्यासाठी. आणि आतमध्ये जर तुम्ही गेला तर देवीच्या ओटीचं सामान, मिठाई, पेढे वगैरे भेटतात. तसेच लहान मुलांची खेळणी, आतमध्ये हॉटेल वगैरे आहेत. देवीला हार फुले वगैरे घ्यायचे आहे असेल तर इथं आहेत. देवीसाठी इथं ओटीचं सामान घ्यायचं म्हटलं हार, फुले, वेणी, त्यानंतर पेढे, अगरबत्ती, कापूर वगैरे काय घ्यायचं असेल तर इथे या दुकानांमध्ये मिळून जातात. तसेच लहान मुलांची खेळणी वगैरे किंवा कोणाला नाश्ता वगैरे करायचा असेल तर सगळे इथं आहे. इथून आतमध्ये एंट्री आहे करायची. रोपवेला जाण्यासाठी इकडून मार्ग आहे. इथून गेल्यानंतर रोपवे जर आपण वरती गेलो ना तर अगदी 2 ते 3 मिनिटांमध्येच आपण वरती जातो. दोन्ही साईडने रोपवेला जागा आहे. आणि एका रोपवेच्या एका ह्याच्यामध्ये ना म्हणजे 5 हे असतात, त्याच्यामध्ये एका ह्याच्यामध्ये ना एका ह्याच्यामध्ये 10 ते 12 लोकमध्ये बसतात. म्हणजे वरती एकाच वेळी आपण आहे ना वरती 60 माणसं वरती आपण एका वेळेस जाऊ शकतो रोपवेनी. एका ह्याच्यामध्ये 5 ह्याचे असतात, त्याच्यामध्ये एका सीटमध्ये आपण 10 ते 12 जण जाऊ शकतो. आणि हे खरंच खूप आरामदायी आहे 500 ते 600 पायऱ्या चढण्यापेक्षा. आणि रोपवेने जरी आपण वरती गेलो तरी आहे ना वरती गेल्यानंतर थोड्या पायऱ्या आहेत ज्या चढून जायच्या आहेत आपल्याला, त्या खूप बारीक बारीक आहेत. साधारण हे आहेत ना पायऱ्या 50 एक असतील ह्या पायऱ्या साधारण.
इथून असं गेल्यानंतर आतमध्ये मंदिराकडे जाण्याचा मार्ग आहे. पूर्णपणे ही डोंगरामध्येच देवी बसलेली आहे. मंदिराचं काम पूर्णपणे पूर्ण झालेलं नाही आहे, पण गडाचा आपला व्ह्यू असा दिसतो आणि पूर्ण डोंगरामध्येच ही देवी बसलेली आहे. इथं माकडांचाही खूप वावर आहे. इथं माकडेही खूप प्रमाणात आहेत देवीच्या गडावरती. आणि आजूबाजूचा परिसर आहे ना, असा डोंगर रांगा दिसतात तिथे. अक्षरशः सात रांगांनी सात डोंगरांनी वेढलेली म्हणून ही सप्तशृंगी माता आहे. आणि मंदिराचं काम अजून काही पूर्ण झालेलं नाही आहे. इथून असा सनसेट पॉईंट दिसतो. देवीच्या आजूबाजूचा परिसर असा दिसतो. खूप छान असं सुंदर वातावरण तिथं आहे गडावरती. आज काही जास्त गर्दी नव्हती मंदिरामध्ये. जर बघा देवीचं असं एवढं सुंदर रूप देवीचं दिसतंय ना की तिला बघतच बसावं असं वाटतंय. तिच्यासमोर सिंह आहे, तिचं त्रिशूळ आहे आणि जे होम हवन करतात ते तिच्यासमोर आहे. देवीचं रूप आहे ना, खरंच खूप सुंदर असं रूप आहे तिचे. रोपवेने जेव्हा आपण खाली येतो तेव्हा सप्तशृंगी गड असा दिसतो. संध्याकाळची वेळ होती, त्यामुळं हा असा नजारा रोपवेमधनं दिसत होता. इथून बाहेर येतानाही दुकानं आहेत पेढ्याची वगैरे, मिठाईची. आणि साधारण असा हा गड डोंगर दिसतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.
Thank.